पीळ पडतो की आपण कुठल्या जगात आहोत हे कळत नाहीये इथे येताना प्रत्येक वेळेस इमोशनल हो गरज नाही ऑटोमॅटिकली होते एवढं लहान मुलगी पण मागणी घेते कारण आमच्या भागामध्ये एवढं दहशतीचे वातावरण जिल्ह्यात झालंय की जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण लोकांनी राहायचं का नाही ही परिस्थिती झाली कारण बऱ्याच दिवसापासून हे आज ही पहिली घटना नाही याच्या अगोदरच्या घटना आहेत पण या घटनेला पीळ पडतो की सर्व महिला आमच्या पुरुष मंडळी किंवा सर्व आमच्या तरुणापेक्षा महिला इथे एवढ्या आक्रमक होत्या किंवा महिलांच्या बाबतीत महिलांनी फ्री वाचा पडली या प्रकरणाला आणि ही घटना कशी घडली तर ता सहा तारखेला त्या इथं जे आवडा कंपनीचं काम चालू आहे तिथं मारहाण्याची घटना घडली एक नॉर्मल केस होती तिथं तिथल्या वॉचमॅनला मारहाण केली होती वॉचमॅन म्हणले की मी आज जाऊ देत नाही तर न जाऊ देत तो मुलयाच्या कारणास्तव त्या वॉचमॅनने सरपंचाला बोलून घेतलं आणि ही गुंड इथे मारामारी करतायत भांडणं करतायत असं सांगितलं सरपंचानी मी तर माझ्या इथं का भांडणं करताय एवढं विचारलं एवढा एक मनात राग धरून सरपंचाने परत ती जी काही तिथला वॉचमॅन होता तो पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्यांची फिर्याद पण घेतली नाही साधी यांची दाखल करून घेतली आणि त्यांना सहा तारखेच्या नंतर सात तारीख आठ तारीख पोलिसांनी काहीच केलं नाही आणि नऊ तारखेला ज्या वेळेस यांच्या नऊ तारखेला सकाळी पोलिसने यांना अटक केली दाखवलंय आणि लगेच सोडले पोलीस यंत्रणेमधलेच माणसं त्याच्याबद्दल बिलकुल सामील आहेत असं माझं स्वतःच खोलात गेल्यानंतर मी, खोला मी माग कमी दिल्लीला सेशनला असल्यानंतर मला जेवढी घटना घडली कळाली तेव्हापासून साडेतीन ते चार वाजल्यापासून एस पी साहेबांशी कॉन्टॅक्ट करत होतो तसं जर विचार केला तिथं महाजन साहेबांनी काही आरोपी पकडायचा प्रयत्न केला म्हणजे पाटील नावाचे पी एस आय होते त्यांनी प्रत्यक्ष आरोपी बरोबर बऱ्याच वेळ चहापानीचे व्हिडिओ व्हायरल झाले आता काल मुख्यमंत्री महोदयांनी पण सांगितलंय की मी मुळापर्यंत जाणार पण मुळापर्यंत जाणार कधी हा प्रश्न आहे आज तेरा दिवस झाले तरी आमच्या आरोपी जो मुख्य त्याला अटक होत नाही आणि या सर्व आता मुलीची पण काय भावना आहे की बघा काय तुम्ही बोलत आहे की हे सात आरोपी पकडाल पण ह्याचा जी वर्क आहे ज्याचा मास्टर माइंड आहे त्याला तुम्ही अटक करायचं दुसरे साथ तयार करेल म्हणजे ही जी प्रवृत्ती लहान मुला भीतीचं वातावरण आहे आज कुटुंबांना आपल्याकडे साहेब मागणी केलेली आहे की यांना कुटुंबाला संरक्षण द्या कुटुंबाच्या या लेकरांच्या शिक्षणासोबत आहे कुटुंबाला आर्थिक काहीतरी त्यांचं उभा राहिलं पाहिजे त्याच्यामुळे आर्थिकसाठी काहीतरी मदत व्हावी आ ते ते या सर्व मागण्या माझ्या वतीने सुद्धा साहेब आपल्याला विनंती आहे की आपण मुलीच्या संबंधात शिक्षणाच्या बाबतीत आपण तिथं बोललाय आता पण सांगाल आणि या कुटुंबाला आर्थिक सुद्धा मदत जी शासनाने डिक्लेअर केली त्याच्यापेक्षा आपल्याकडनं पण आणखी आपण जर काय दिलं तर त्या पद्धतीनं आपण पण करूया मदती आपल्याला जे आपण सांगाल त्या पद्धतीनं पण मदतीचा भाग वेगळा आहे पण इतर न्यायाचा भाग आहे आणि या भागावर एवढी दहशत आहे की आमच्या तालुका जिल्हा आज एवढ्या टेन्शनमध्ये पोलीस यंत्रणा काय करतील कशा म्हणते जेवढ्या मागच्या मागे लोक आहेत त्यांचे जर सीडीआर काय जे लोक नाव घेत आहेत सभागृहा ज्या दिवशी सनीबाई आणि त्या दिवशी पण त्यांना इथं बोललं जात आहे आज आता आमचे बोग बाप्पा पण तिथे बोलले की मला पण असं म्हणले की तुम्ही जर घरापर्यंत आज तरी आम्ही बाहेर येऊन मारू लय घरात येऊन मारू एवढी जर वाईट परिस्थिती आमच्या या जिल्ह्यात या तालुक्यात या मतदारसंघात तर खूप वाईट आहे याच्यासाठी तुमची सर्वांची आशीर्वादाची आणि आम्हाला संरक्षणाची गरज आहे आणि तुम्ही सर्वजण संरक्षण हे तर मागताय से आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीला मुश्किल आहे कारण आज आम्ही बोलतोय तर बोलल्याच्या नंतर आम्हाला सुद्धा टार्गेट केलं जाणार आहे पण ठीक आहे आमचं काय होईच देऊ दे पण या गुरुगरीब जनतेचा प्राण वाचला पाहिजे हा सर्वात महत्वाचा विषय त्याच्यासाठी आपण सर्वांनी ताकद लावू त्या तपास फास्ट ट्रॅकवर झालाच पाहिजे पण याचा फास्ट ट्रॅकवर तपास होण्यासाठी अगोदर आरोपी अटक झाले पाहिजे आरोपी अटक होत नाही याच्यासाठी मुख्यमंत्र्यांना बोलून मुख्यमंत्र्यांनी सभागृहात घोषणा करून होणार नाही ते एवढ्या दिवस झाला अटक नाही आणि जे कुठले सगळं खंडणीशी येऊन भेटतंय त्या खंडणीशी घेऊन भेटल्यानंतर हे सगळे तीनशे दोन मध्ये सुद्धा हेच आरोपी याचा तपास झाला पाहिजे त्यांना त्याच्यात ऍड झाले पाहिजे जर ही झालं तरच आपल्याला खरा न्याय मिळत नाही तर खरा न्याय मिळणार नाही याच्यासाठी आपण सर्वांनी ताकदीन तुम्ही उभा राहावा एवढी माझी विनंती आहे अजून सर दोन